Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बीएडच्या संदर्भात जो चौथा राऊंड आहे तो चौथा राऊंड इन्स्टिट्यूशनल राऊंडच्या संदर्भाने हा व्हिडिओ बनवत आहे. माहिती अत्यंत अपडेट माहिती आहे आणि यासाठी अत्यंत अपडेट माहिती आहे की चौथ्या राऊंडच्या ज्या काही बद्दलच्या शंका किंवा कुशंका आपल्या मनात आहेत त्या पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होणार आहे. पहिल्यांदा माझ्या चॅनलला आपण आले असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या कायमस्वरूपी आपल्या चॅनलला मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जी एडिट करण्याची जे डेट आहे म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये, तिसऱ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना अजूनही कॉलेज मिळाले नाहीये, चांगला स्कोर आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता आता ह्या चौथ्या राऊंडमध्ये संधी मिळणार आहे. मग प्रवेश कोणाला मिळणार आहे? संधी तर सर्वांनाच आहे, पण प्रवेश कोणाला मिळणार आहे हे सुद्धा महत्वाचं आहे. नंतर स्कॉलरशिप मिळणार आहे की नाही आहे हा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. कॉलेजवाले ऍडमिशन फुल झाले म्हणून आत्ताच सांगत आहे, एडिट करायची आज लास्ट डेट आहे. मग या सर्व बाबी आपण पाहणार आहोत. लक्षात घ्यायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडमध्ये ऍडमिशन मिळालेले नाहीये त्यांनी आता एडिट करून तुम्हाला ऍडमिशन म्हणजे कॉलेजचे नाव टाकायचं आहे. मग कॉलेजचे नाव तुम्हाला कॉलेज कोणते कॉलेज प्रवेश देणार आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये आतापर्यंत प्रवेश मिळाला नाहीये आणि ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला जागा शिल्लक आहेत, आपल्याला 24 तारखेला जागा शिल्लक दिसल्या आहेत आणि 25 आणि 26 या दोन्ही दिवस एडिट करण्याची डेट आहे आणि नंतर आपल्याला 28 तारखेला ही लिस्ट लागेल आणि त्यानंतर 29, 30 आणि 1 तारखेला आपल्याला प्रवेश करता येणार आहे, तुमचा मेरिट लिस्ट लागणार आहे. मग या माध्यमातून आपल्याला प्रवेश करता येणार आहे. कॉलेज काय करणार आहे की ज्यांच्याकडे आता जागा शिल्लक आहेत ते तुम्हाला सांगणार नाही आहेत, जागा फुल झाल्या म्हणूनच सांगणार आहे. पण लक्षात घ्यायचं आहे, एखाद्या कॉलेजच्या माध्यमातून ओळखी जिथं आहे तिथं प्रामाणिकपणे त्यांना समजून सांगा की मी ST candidate आहे, मला 90 मार्क्स आहेत किंवा 94 मार्क्स आहेत किंवा 60 मार्क्स आहेत, हे त्यांना पटवून द्या आणि त्यानंतर ओळखीतूनच त्या ठिकाणी ऍडमिशन करा. त्याच कॉलेजचं नाव तुम्ही एका कॉलेजचं टाका किंवा दोन कॉलेजचं नाव टाका, पण जिथे तुम्हाला जमतं तिथंच ते 4 ते 5 कॉलेजला तुम्ही भेटी द्या. आज भेटी द्या एडिट केल्यानंतर आणि त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर जागा शिल्लक आहे की नाही ते विचारा. जर ते असतील तर सांगेल, किंवा त्यांना मॅनेजमेंट थ्रू विद्यार्थी भरायचे असतील तर ते नाही आहे म्हणून सांगतील, फुल झाल्या म्हणून सांगतील, कारण त्यांना पैसे पाहिजे असते, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. त्यांना मॅनेजमेंटचे स्पॉट ऍडमिशनचे पैसे पाहिजे असं त्यांचं मत असते. मग ते तुम्हाला हे पण सांगू शकतात की ऍडमिशन नाहीये तर तुम्हाला फुल फीज लागेल. दुसरी गोष्ट सांगू शकतात की तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही. लक्षात घ्यायचा, इन्स्टिट्यूशनल राऊंड हा कॉलेजवाले घेत नाहीत, तर सीईटी सेल मधलाच हा राऊंड आहे, चौथा राऊंड असणार आहे, पहिला, दुसरा आणि तिसरा. इन्स्टिट्यूशनल राऊंड मध्ये सुद्धा ज्या काही जागा शिल्लक असतात त्यामध्ये कॉलेजवाले स्वतः ते तुम्हाला सांगतात की हे आम्ही आमच्या मतानुसार भरू शकतो. राहिला मुद्दा स्कॉलरशिपचा, ते त्यांच्या मतानुसार भरू शकतात, तुमच्याकडून पूर्ण फीजही आकारू शकतात, परंतु 2 म्हणजे 10,000 5,000 रुपये देऊन तुम्हाला ऍडमिशन करायची आहे. आणि SC ST विद्यार्थी असेल तर सांगतोय की त्याच्यानंतरची फीज अजिबात द्यायची नाही, फक्त ऍडमिशन होतपर्यंत तुम्हाला गोड बोलायचं आहे, कारण तुमच्याकडे फक्त आता शेवटचा राऊंड उरला आहे. जर तुम्ही हे गोड बोलले नाही किंवा तुम्ही जर या रिक्वेस्ट केल्या नाही, कारण ऍडमिशन होणं आपली इम्पॉर्टन्स आहे, जर दिलं नाही तर तुमचं वर्ष वाया जाईल विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे.
म्हणून वर्ष वाया जाऊ नये, त्यामुळे आपण गोड बोलून 2000, 5000 रुपये, 10,000 रुपये देऊन तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. आणि ज्या वेळेला विषय SC आणि ST विद्यार्थ्यांचा येईल की त्यांना काय द्यायचं नाही आहे, फीस द्यायची नाही, त्यावेळेला वाटल्यास आम्ही तुम्हाला मदत करू किंवा तुम्ही जिथले असाल, महाराष्ट्रातील कुठलेही असाल तरी तुम्हाला तुमच्या आदिवासी ऑफिसला किंवा तुमच्या समाज कल्याण विभागाला जाऊन तुम्ही भेटू शकता किंवा इतर मागास व बहुजन कल्याण विभाग जो OBC, NT, VJNT विद्यार्थ्यांचा आहे त्यांनी सुद्धा तुम्ही 50% आपल्याला स्कॉलरशिप आहे म्हणून अर्धीच फीस तुम्ही त्यांना देऊ शकता. ह्या सर्व गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहे. दुसरी एक बाब असं की जे MSW वाले विद्यार्थी आहेत त्या MSW वाल्या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगतोय की प्रोफेशनल तुमचं जरी एज्युकेशन झालं पण लक्षात घ्यायचं आहे की MSW हे प्रोफेशनल नाही. यावर्षी परिपत्रक आलं, त्यांनी सांगितलं की MSW हे प्रोफेशनल नाही, म्हणून ज्यांचं MSW झालंय त्यांना सुद्धा स्कॉलरशिप भेटणार आहे. SC आणि ST विद्यार्थी समजून घ्या. त्यामुळे कॉलेजवाले कितीही जरी तुम्हाला काही म्हणत असतील तरी पण आवर्जून समाज कल्याणला भेट द्या, आदिवासी विकास विभागाला भेट द्या, ज्या माध्यमातून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकते आणि प्रवेश होऊ शकते. पण पहिल्याच दिवशी ह्या गोष्टी करा, कारण तुमच्याकडे पुन्हा 2 दिवस शिल्लक असतात प्रवेशासाठी. म्हणून शेवटच्या दिवशी जाऊन तिथं चूक करू नका आणि स्वतःचं वर्ष वाया घालू नका. आणि जिथे जिथे जागा आहे तेच तेच कॉलेज तुम्ही टाकायचे आहे. पूर्ण कॉलेज जर तुम्ही टाकाल 10-20 तर त्या 10-20ही कॉलेजमध्ये तुमचं नाव दिसणार आहे, पण मेरिट लिस्टनुसारच ते घेणार आहेत. मेरिट लिस्टनुसार घेणार नाही घेणार आपण त्यांचं काही चेक करू शकत नाही, कारण आपला प्रवेश पाहिजे असते. त्यामुळे आपण काही चेक करू नाही शकत. त्यांनी जे बोलले ते बोलून ऐकून आपण परत येऊन जातो. त्यामुळे गोड बोलून तुम्ही प्रवेश करण्याचा विचार करा, कारण त्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. आणि हाच इन्स्टिट्यूशनल राऊंड असणार आहे, त्यामध्ये मेरिट लिस्टमध्ये सर्वांचेच नाव येणार आहे, सर्वच कॉलेज तुम्हाला दिसणार आहे, हे समजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि ज्यांनी जे विद्यार्थी समायोजन करून समुपदेशन करून चांगल्या पद्धतीने त्या कॉलेजकडे जाऊन काम करतील तर त्यांना नक्कीच प्रवेश मिळेल, यांनाच प्रवेश मिळेल म्हणून आम्ही थंबनेलमध्ये टाकलेला आहे. आणि ही शेवटची संधी आहे, ही संधी गमावली तर डायरेक्ट मॅनेजमेंट आहे. म्हणजे मॅनेजमेंट म्हणजे काय, लाख रुपये देऊन त्या BEd करणं, जे की वर्षाला लाख रुपये देऊन मेडिकललाही लाख रुपये नाही लागत किंवा नर्सिंगलाही नाही लागत, हे सुद्धा समजून घ्यायचे आहे. म्हणून BEdला किती महत्व आहे हे सुद्धा तुम्ही समजून घ्यायचं आहे की पैसे द्यायचे की नाही. त्यामुळे ही शेवटची संधी आहे, ही गमावली तर गेली विद्यार्थी मित्रांनो. हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. दुसरी बाब, फीजच्या संदर्भातील SC आणि STच्या संदर्भातली ज्यांनी ज्यांनी फीज भरली ते परत मिळवण्यासाठी आपण काल आयुक्तालयाला भेट दिले, त्या संदर्भातला व्हिडिओ संध्याकाळी टाकणार आहे, त्या सविस्तर बोलणार आहे विद्यार्थी मित्रांनो. अजूनही तुम्ही जॉईन झाले नसाल किंवा आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते अपडेट तुम्हाला मिळेल. आणि भरलेली जी काही 1000 रुपयाची फीज आहे, हजारो रुपयाची फीज किंवा लाख रुपयाची फीज SC ST बांधवांना परत मिळवण्यासाठी आपण काम करतो आहे, ते सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. धन्यवाद.